City News, वसा जनसेवेचा.
देवाचा दुसरा अवतार म्हणवले जाणारे डॉक्टरच भक्षक बनल्याची धक्कादायक घटना बुलढाणा शहरात घडली आहे. बुलढाण्यातील एका हॉस्पिटलमध्ये डोळ्याच्या ऑपरेशनसाठी आलेल्या केवळ अकरा वर्षीय निरागस बालकाचा जीव डॉक्टरच्या हलगर्जीपणामुळे गेल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. हा बालक हॉस्पिटलमध्ये हसत खेळत आला आणि बेडवर जीवाने गेला. सदर बालक घाटाखालील एका परिचित गावातील आहे. विशेष म्हणजे भक्षक डॉक्टरने तेरी भी चुप मेरी भी चुपने सगळे प्रकरण दाबले आहे. घाटाखालचा अकरा वर्षीय बालकाला त्याच्या नातेवाईकांनी आडवा रस्ता ओलांडून बुलढाण्याच्या हॉस्पिटलमध्ये डोळ्याचे ऑपरेशन करण्यासाठी आणले होते. बालकाला ऑपरेशन संदर्भात माहीत पडल्याने त्याने ऑपरेशन करण्यासाठी नकार दिला. मात्र त्या भक्षक डॉक्टरने ऑपरेशन करण्यासाठी या बालकाला बेशुद्ध करण्याची योजना आखून त्याला भूलतज्ञ म्हणजेच बेशुद्धीचा इंजेक्शन टोचला. मात्र हाय डोस झाल्याने हा बालक अस्तव्यस्त झाला व त्याचा त्याच ठिकाणी मृत्यू झाल्याची खात्रीलायक माहिती डॉक्टरी फील्डमधील विश्वसनीय सूत्रांकडून मिळाली आहे. प्रकरण अंगलट येत पाहून या भक्षक डॉक्टरने बुलढाण्यातील राजकीय भाषा करणारे लबाड मोठे हॉस्पिटलला रेफर केले व त्या राजकीय भाषा करणाऱ्या डॉक्टरने मृत्यू झालेल्या बालकाला भरती करून घेतले. यावेळी मृत्यू झालेल्या निरागस बालकाच्या नातेवाईकांनी आपला टाहो फोडला होता. मात्र काही राजकीय नेते व राजकीय भाषा करणारे लबाड डॉक्टरने प्रकरण मॅनेज करून भक्षक डॉक्टरने तेरी भी चुप मेरी भी चुपने सगळे प्रकरण दाबले असल्याची दबक्या आवाजात चर्चा सुरू आहे. या धक्कादायक मृत्यूची व जबाबदार डॉक्टरांची सखोल निष्पक्ष चौकशी व्हावी व या प्रकरणात सामाजिक संघटनांनी उतरून अशा प्रकारे हलगर्जीपणा करून अकरा वर्षीय निरागस बालकाच्या मृत्यूला जबाबदार असलेला भक्षक डॉक्टरला व त्याला मदत करणाऱ्या राजकीय भाषा करणाऱ्या डॉक्टरला त्याची जागा दाखविणे आवश्यक आहे, जेणेकरून अशा घटनांची पुनरावृत्ती होणार नाही, एवढे मात्र खरे. जितेंद्र कायस्थ, मुख्य संपादक, सिटी न्यूज.
बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस बहात्तर शून्य सात चौऱ्याऐंशी.